नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एक्क्याण्णव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात आठशे सत्तेचाळीस ते आठशे छप्पन्न एकूण दहा नावं आहेत. भारभृत कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणक्षामः सुपर्णो वायुवाहनः. या श्लोकातलं पहिलं नाव भारभृत. भारभृत म्हणजे भार वाहणारा, विश्वाचे ओझे वागविणारा, सर्वांचे कल्याण करण्याची जबाबदारी स्वीकारणारा परमात्मा भारभृत आहे. म्हणून सृष्टीचा प्रत्येक व्यवहार सुरळीतपणे चालू आहे. चंद्र, सूर्य, नक्षत्र, ऋतू यांचे चक्र अव्याहत चालू आहे. दुसरं नाव कथितः. कथित म्हणजे सांगितला गेलेला. वेदशास्त्र, पुराण, ऋषी मुनी यांनी परमात्म्याचे सर्वोत्तमत्व, श्रेष्ठत्व, व्यापकत्व, सामर्थ्य इत्यादी सांगितलेले आहे, म्हणून कथित हे नाव. तिसरं नाव योगी. योग ज्याला अवगत आहे असा. योग म्हणजे ज्ञान, योग म्हणजे जोडले जाणे. ज्ञानानेच ज्याला जाणले जाते. सर्व जीवसृष्टीशी तो जोडलेला आहे, म्हणून योगी हे नाव. चौथं नाव योगीशः. योगी नाम ईशः इति योगीशः. योगाचरण करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ. सामान्य योगी हे योगाचरण करताना अनेक अडचणींना तोंड देतात, परंतु परमात्मा त्या पलीकडे पोचलेला आहे, म्हणून तो योग्यांमध्ये श्रेष्ठ आहे, योगीश आहे. गीतेत अठराव्या अध्यायात शेवटी भगवंत म्हणतात, यत्र योगेश्वरः कृष्णः.
पाचवं नाव सर्व कामदः. सर्व कामान ददाति इति सर्व कामदः. सर्व प्रकारच्या कामना, इच्छा सफल करणारा, अत्यंत श्रद्धेने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा म्हणून सर्व कामद हे नाव. सहावं नाव आश्रमः. आश्रम म्हणजे विश्रांती घेण्याचे स्थान. प्रपंचरूपी अरण्यात इतस्ततः भटकून परमात्म्याच्या चिंतनाने विसावा मिळतो म्हणून आश्रम हे त्याचे नाव. सातवं नाव श्रमणः. श्रमण म्हणजे अविवेकी तामसी जनांना कष्ट देणारा किंवा जो विरक्त आहे तो, किंवा कर्म करताना श्रम करताना कधीही न थकणारा. भगवंत कृपा सर्वांवर समान असते, पण विवेकी लोक त्यातून सुख प्राप्त करतात तर अविवेकी दुःख प्राप्त करतात, कष्ट प्राप्त करतात, श्रम प्राप्त करतात. हा श्रमण या नावाचा अर्थ. आठवं नाव क्षामः. श्रमण या पदानंतर क्षाम हे पद आले आहे. परमात्मा श्रमण आहे म्हणून क्षामही आहे. क्षाम म्हणजे कृश, क्षीण. ज्यांना परमात्म्याचा ध्यास लागला आहे त्यासाठी जे देह, इंद्रिय, मन, बुद्धी अर्पण करत आहेत ते मुमुक्षु श्रमण आणि क्षामच असणार. तर अशा भक्तांवर परमात्म्याची कृपादृष्टी असते म्हणून क्षाम हे परमात्म्याचे नाव. नववं नाव सुपर्ण. ज्याचे पंख समर्थ व सुंदर आहेत असा गरुड हे ज्याचे वाहन आहे तो सुपर्ण. सुपर्ण म्हणजे सुंदर पान. छंद ही ज्याची पानं आहेत अशा संसार वृक्षाचे मूल कारण परमात्मा आहे. छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित असे संसार वृक्षाचे वर्णन गीतेत पंधराव्या अध्यायातल्या पहिल्याच श्लोकात आहे. वेद, पुराण, छंद, शास्त्र या संसार वृक्षाच्या शाखा व पानं आहेत. ती सर्व सुंदर, पवित्र व कल्याणमय आहेत म्हणून सुपर्ण हे नाव. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव वायुवाहनः. ज्याच्या आदेशाने वायू वाहतो किंवा वायू हे ज्याचे वाहन आहे. वायू ही भगवंताची विभूती आहे. हा वायुवाहन या नावाचा अर्थ.
या भागात एक्क्याण्णव्या श्लोकातल्या भारभृत, कथित, योगी, योगीश, सर्व कामद, आश्रम, श्रमण, क्षाम, सुपर्ण आणि वायुवाहन या एकूण दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.